वाल्मिकी मेहतर समाजाचा आराध्य दैवत रामदेव बाबा यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली आहे. ऐंशी फूट रोडवरील निघालेली शोभायात्रा सराफ बाजारातील रामदेव बाबा मंदिर या ठिकाणी संपन्न झाली. आझाद नगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांच्या हस्ते रामदेव बाबा यांच्या प्रतिमेची आरती करून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली.
रामदेव बाबा की मिरवणूक ये दर साल वाल्मीकि मेहतर धुलिया समाज, ये दर साल वाल्मीकि मेहतर समाज रामदेव बाबा की मिरवणूक उत्सव मनाता है. सभी समाज बांधव इसमें शामिल होते हैं, इतर समाज के लोग भी शामिल होते हैं. गांव बाहर गांव से यहाँ पर बहुत ही संख्या में मेहतर समाज यहाँ पर एक जगह आता है और ये समाज, ये जो उत्सव है, ये हर्ष हर्ष उल्लास से मनाता है. इसके लिए सभी समाज बांधवों की तरफ से मैं
ये मिरवणूक का आपा बोलेगा.
ये मिरवणूक
महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. मी श्री संत रामदेव बाबा यांच्या चरणी प्रार्थना करतो की आपला शहर किंबहुना शहर नव्हे तर राज्य आणि देशामध्ये शांतता नांदावी आणि सर्वांना विकास आणि उत्कृष्ट उत्कर्ष व्हावा ही मी प्रार्थना करतो आणि सर्व समाज बांधवांना त्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जय हिंद.
विद्युत रोषणाईनं सजावट करण्यात आलेली रथामध्ये ठेवलेली रामदेव बाबांची प्रतिमा, महादेव, माता महाकाली यांची वेशभूषा धारण केलेले कलाकार आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरले होते. यावेळी शोभायात्रेत समाज बांधवांनी नृत्य करत चांगलाच ठेका धरला होता. रामदेव बाबा नगर ते रामदेव बाबा मंदिरापर्यंत निघालेल्या शोभायात्रेत हजारो समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Lumbini News, Dhule.